नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी झटपट होणारी भेंडीची भाजी बनवणार आहे. या अगोदरही आपण भेंडीच्या भरपूर साऱ्या वेगवेगळ्या रेसिपी केलेल्या आहेत. सर्वांची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा बघा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. भेंडीची सुकी भाजी बनवण्यासाठी पाव किलो भेंडी घेतली होती, स्वच्छ धुवून घेतली आणि सुक्या कपड्याने पुसून घेतली आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी चिरून घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार भेंडीचे काप करू शकता, थोडीशी लांबट आणि मधून चिऱ्या दिल्या ना तरीसुद्धा भेंडी छान होते. पण ही पुसून आणि मग चिरतो ना त्यावेळी काय होतं, भेंडी आपली गिरगिरी होत नाही, एकदम सुटसुटीत भेंडी तयार होते. आता आपण भेंडी बनवून घेऊया. 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे, तेल गरम होऊन देऊया. आता तेलही गरम झालेलं आहे. फोडणीसाठी पाव चमचा मोहरी घ्यायचे आणि पाव चमचा जिरे घ्यायचे, तेलामध्ये फुलू द्यायचे. जिरे आणि मोहरी मस्त तेलामध्ये फुललेले आहे. आता 5 ते 6 पानं कढीपत्त्याची घ्यायची आहेत, तीही तेलामध्ये तडतडून द्यायचे. आणि तिखटसाठी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक कापून घेतल्यात. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, कारण ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत. त्याही तेलामध्ये छान भाजून घ्यायची. त्यानंतर 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतल्या, त्या अशा जाडसर थोड्या ठेचून घेतलेल्या आहेत, आता तेलामध्ये भाजून घेऊया. आता लसूणही तेलामध्ये भाजून झालेला आहे. आता एक मोठ्या आकारचा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, तो तेलामध्ये आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. आता कांदाही थोडा भाजून झालेला आहे. आता काय करायचं, एक टोमॅटो घ्यायचा, बारीक कापून घ्यायचा, एकदम ताजा ताजा लाल कलरचा टोमॅटो घेतलेला आहे, एकदम पिकलेला, तोही टाकून आपण तेलामध्ये भाजून घ्यायचा. मग त्याच्यासोबतच उरलेला कांदा सुद्धा भाजून होईल. आता टोमॅटो थोडा मॅश व्हायला पाहिजे, म्हणून काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि परतून घ्यायचं, म्हणजे पटकन टोमॅटो शिजला जातो, म्हणजे मॅश होतो. मग परतून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे टोमॅटो शिजेल.
आता झाकण काढूया आणि आपण टोमॅटो बघूया. टोमॅटो पण छान शिजलेला आहे बघा, तेली मसाल्यांना छान सुटलेला आहे. आता याच्यामध्ये पावडर मसाले टाकूया. पावडर मसाल्यांमध्ये हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, ती टाकू तेलामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा अजून काय पावडर मसाला टाकायचा तरी टाकू शकता. आता जी भेंडी आपण चिरून घेतलेली आहे त्याच्यामध्ये ॲड करूया आणि परतून घेऊया. तुम्हाला तर चवीनुसार मीठ टाकायचं असेल ना, भेंडी टाकली त्याच्यावरती सुद्धा मीठ टाकू शकता, पण मगाशी मी टोमॅटोवरती मीठ टाकलेलं होतं त्यामुळे मी आता मीठ टाकलेलं नाही. परतून घेतलं, पुन्हा झाकण ठेवायचं आणि स्लो गॅसवरती ही भाजी शिजून घ्यायची. आपल्याला अजिबात पाणी टाकणार नाही या भाजीला. आणि भेंडी एकदम गीर शिजवायची गरज नसते, भेंडी तशी वाफेवर शिजलेली छान लागते. तयार झाली आपली भेंडीची भाजी बघा, छान 2-3 वेळा मी चेक केलं होतं, किती सुंदर वाटते. गरमागरम खाऊ शकता, अगदी टिफिनला सुद्धा ही भाजी नेऊ शकता. आता तयार झालेली भाजी एका प्लेटमध्ये सर्व करूया. अशा पद्धतीची भेंडीची भाजी तुम्ही बनवून बघा, घरी खाऊ शकता आणि टिफिनला पटकन बनवायची म्हटलं तर ही नक्की बनवू शकता. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
आजची रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर अशा पद्धतीची भेंडी तुम्ही टिफिनसाठी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.